आपल्या महसूल गाव समशेरपुर अंतर्गत बिबदरावाडी शाळेला ग्रामपंचायततर्फे इंटरॅक्टिव्ह बोर्ड ग्रामपंचायत चे सरपंच व सर्व सदस्य यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी इंटरॅक्टिव्ह बोर्ड 15व्या वित्त आयोगातून या शाळेसाठी दिला. त्याबद्दल आपल्या बिबदरावाडीचे सर्व ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थी यांच्यामार्फत या सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांचे मी आभार व्यक्त करते. आणि असंच सहकार्य इथून पुढे देखील आमच्या शाळेला आपलं असू द्यावं. गुणवत्ता नक्कीच आपल्या शाळेची चांगली आहे आणि इथून पुढेही गुणवत्ता ही चांगलीच राहील असं आश्वासित करून मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते.